नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एखादी व्यक्ती विनाकारण आपल्या मागे लागली असेल, काहीही करून आपले अहित करू इच्छित असेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला सतावत असेल आणि या कारणामुळे आपण अस्वस्थ झाला असाल तर मित्रांनो निश्चिंत व्हा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला शत्रूवर विजय मिळवण्याचा फारच सरळ, साधा परंतु अत्यंत कारगर असा उपाय सांगणार आहोत. पण तत्पूर्वी जर का आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आमच्या वेगवेगळ्या उपायांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच आपण आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करत चला, कारण या उपायांमुळे आपल्या जीवनामध्ये तर सुखसमृद्धी येतेच, पण आपण केलेल्या एका शेअरमुळे दुसऱ्या कोणाच्या तरी जीवनातील दुःख, दुर्भाग्य, दरिद्रता संपून जाऊन त्यांच्या आयुष्याला नवीन उभारी मिळते. मित्रांनो, अशा प्रकारच्या उपायांचे व्हिडिओज आपल्यासाठी सादर करताना आम्हाला अनेक शास्त्रांचा, पुराणांचा सखोल अभ्यास करून हे उपाय मिळवावे लागतात व पूर्ण निष्पन्नांती मग हे उपाय आपल्यासमोर सादर केले जातात. त्यामुळे आपण अवश्य आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर करत चला. आपण केलेल्या लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्यासाठी बनविण्यास प्रोत्साहन मिळते. तर कमीत कमी एक लाईक आपण अवश्य करत चला. मित्रांनो, एखादी व्यक्ती विनाकारण नाहक आपल्याला त्रास देत असेल, आपल्याशी वैरभाव बाळगून आपल्याबरोबर ईर्ष्या करत असेल, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल व या सर्व कारणांमुळे आपल्याला मनस्ताप होत असेल किंवा आपला शत्रू अधिक बलाढ्य असेल व त्याच्या बळाचा वापर करून आपल्याला सतावत असेल, कोणत्याही क्षुल्लक कारणावरून आपल्याला हीन वागणूक देत असेल व आपली इच्छा असून देखील आपण त्याचे काहीच बिघडवू शकत नसाल अथवा समाजातील इतर सर्व घटक आपल्या विरोधात त्याची साथ देत असतील व आपण योग्य असून देखील या त्रासाचा सामना करत असाल किंवा या समाजव्यवस्थेमध्ये राहत असताना बऱ्याच वेळेला शत्रू आणि मित्र यांची परिभाषा बदलून जाते. आपल्या एखाद्या जवळच्याच व्यक्तीला किंवा मित्राला आपण आपल्या शत्रूमध्ये परावर्तित झालेले पाहतो आणि अशा जवळच्या माणसांपैकी बनलेल्या शत्रूला दंड देणे आपल्याला जड होऊन जाते. अशा परिस्थितीमध्ये काही उपाय करून आपण आपल्या शत्रू बनलेल्या मित्राला किंवा जवळच्या व्यक्तीला परत मित्र बनवू शकतो. हा उपाय जर का आपण सफलतापूर्वक केला तर आपला शत्रू आपल्याला केव्हाही परत त्रास देणार नाही, तो आपल्यापासून दूर निघून जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय आपण अवश्य करावेत. या उपायांमुळे निश्चितच आपल्याला आपल्या शत्रूपासून सुटकारा मिळेल. आपल्या शत्रूवर आपण विजय मिळवू शकाल, मग तो शत्रू कितीही सामर्थ्यवान का असेना.
मित्रांनो, जर का आपल्याला आपल्या शत्रूला शांत करायचे असेल किंवा आपल्याला आपल्या शत्रूला पूर्ण बर्बाद करायचे असेल, जितका त्रास आपण सहन केला आहे, जितक्या यातना कष्ट आपण सोसले आहेत, त्यापेक्षा कितीतरी अधिक त्रास कष्ट त्याला व्हावा असे आपल्याला वाटत असेल तर यासाठी आपण एक मूठ मेथीचे दाणे घ्यावेत. मेथीचे दाणे आपल्याला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जातील. तर मित्रांनो, या उपायासाठी आपण एक मूठ मेथीचे दाणे घ्यावेत, तसेच एक डागविरहित लिंबू, एक कापराची वडी व एक लाल रंगाच्या शाईचा पेन अथवा मार्कर सोबत घ्यावा. हा उपाय आपल्याला एखाद्या सुनसान जागी निर्मनुष्य ठिकाणी जाऊन करायचा आहे, जेणेकरून हा उपाय करताना आपल्याला कोणी पाहू शकणार नाही. मित्रांनो, आपण हा उपाय मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी सूर्यास्तानंतरच करू शकता. आणि म्हणून मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी मंगळवारच्या किंवा शनिवारच्या दिवशी सूर्यास्तानंतर एखाद्या सुनसान निर्मनुष्य ठिकाणी पोहोचल्यानंतर सर्वप्रथम एक मूठ मेथीचे दाणे जमिनीवर ठेवावेत. यानंतर आपण सोबत आणलेल्या लिंबूवर आपल्या शत्रूचे नाव लाल रंगाच्या पेनाने अथवा मार्करने लिहावे व हा लिंबू मेथीच्या दाण्यांच्या वर ठेवावा. यानंतर कापराची वडी लिंबूवर ठेवून ती जाळावी. जेव्हा कापराची वडी पूर्ण जळून संपेल तेव्हा आपल्या डाव्या पायाने तो लिंबू पूर्णपणे चिरडून टाकावा. तो लिंबू पूर्णपणे मसलून टाकावा. लिंबू पूर्णपणे चिरडल्यानंतर मागे वळून न पाहता अथवा वाटेमध्ये कोणाशीही न बोलता आपल्या घरी परत निघून यावे. घराबाहेर आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून मगच घरामध्ये प्रवेश करावा. आपण पाहाल की काही दिवसांमध्येच आपला शत्रू संपूर्णतः बर्बाद झाला आहे. मित्रांनो, हा उपाय करत असताना सातत्याने आपल्या शत्रूचे नाव घेत राहावे. हे शत्रूचे नाव आपण मोठ्यानेही घेऊ शकता किंवा मनातल्या मनात देखील घेऊ शकता. या उपायाच्या प्रभावाने आपला शत्रू शांत होऊन जाईल व आपल्या मार्गातून बाजूला होऊन जाईल. मित्रांनो, हा अत्यंत साधा परंतु फारच चमत्कारिक उपाय आहे. हा उपाय इतका कारगर आहे की या उपायामुळे आपला शत्रू कितीही बलाढ्य असला, कितीही सामर्थ्यवान असला, कितीही अहंकारी असला तरीही त्याचे शमन होऊन जाईल. ज्या सत्तेच्या किंवा सामर्थ्याच्या बळावर, ज्या मनुष्यबळावर तो आपल्याला त्रास देत आहे ते सामर्थ्य हळूहळू त्याच्यापासून दुरावत जाईल. त्याचा अहंकार नष्ट होऊन जाईल व त्याला आपल्यासमोर गुडघे टेकणे भाग पडेल किंवा आपला मार्ग तो सोडून देईल.
तर मित्रांनो, आपण हा उपाय अवश्य करून पहा. या उपायामुळे आपण नक्की शत्रुमुक्त व्हाल. आपल्या मनाला लागून राहिलेले शत्रुभय समाप्त होऊन जाईल. शत्रूपासून धोका होण्याच्या संभावना नष्ट होऊन जातील. तर मित्रांनो, आपण हा उपाय नक्की करावा. या उपायामुळे आपले जीवन शत्रुमुक्त बनवून सरळ, सुगम आणि संपन्न बनवावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उपाय करताना काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की विचारा. आम्ही आपल्या शंकांचे निरसन अवश्य करू. धन्यवाद.